हॅलो मित्रांनो, ही सिरीज आपल्याला खूप कधी स्टार्ट करायची होती, ज्याच्यामध्ये आपल्याला सापांचं नाव कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्ही माहिती करून घेऊ शकताय ते असतंय. अं, एका सापाचं नाव तुम्ही चार प्रकारे माहीत करून घेऊ शकतायत. पहिलं नाव असतंय सायंटिफिक नेम, त्याच्यानंतर दुसरं नाव असतंय इंग्रजी, त्याच्यानंतर तिसरं नाव असतंय मराठी आणि चौथं नाव असतंय स्थानिक. आता याच्यामध्ये फरक काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. जर का मी तुम्हाला म्हणालो एका सापाचं अं, तुम्हाला सायंटिफिक रिसर्च करायचं आहे, वैज्ञानिक अं, प्रकारे काहीतरी तुम्हाला शोध लावायचे, तर तुम्हाला सायंटिफिक नाव समजायला लागतो. आता मी तुम्हाला म्हणालो की एक साप आहे, त्याचं नाव आहे त्यास मुकोसा, तर तुम्हाला काय कळेल? किंवा जेनोक्रॉपिस पिस्केटर, तर हे तुम्हाला कळणार नाही आहेत. तर त्यास मुकोसा म्हणजे धामण साप आहे आणि जेनोक्रॉपिस पिस्केटर म्हणजे दिवड साप आहे, त्याच्यामुळे हे कठीण जाईल तुम्हाला. त्यानंतर दुसरं नाव येतं इंग्रजी नाव. जर का तुम्ही दवाखान्यामध्ये गेला असाल आणि तिथे जर का साप चावलेलं सांगायचंय तर तुम्हाला ते इंग्रजी नावाची जास्त गरज भासते. म्हणजे जर का तुमच्या क्रेट चावलेलं आहे, कोबरा चावलेलं आहे, तर इथपर्यंत तुम्हाला कळेल समजा. पण जर का मी म्हणालो की ट्रिंकेट चावलंय, वुल्फ चावलंय, तर डोक्यावरनं बाउन्स जाईल की नक्की कुठले साप आहेत. तर मग त्याच्यानंतर तिसरं नाव येतं मराठी नाव, याच्यामध्ये सापांचे मराठी नाव असतात. उदाहरणार्थ तस्कर असेल, कवड्या असेल. पण आता इथे पण बाउन्स जायला लागले तर मग सगळ्यात महत्त्वाचे येतात चौथा नाव म्हणजे स्थानिक नाव. जर का मी तस्कर म्हणालो तो कोणाला कळणार नाहीये, तर मग त्याचं नाव कांडोरा आहे गावाकडे. जर का मी कवड्या म्हणालो तर कोणाला कळणार नाही, त्याचं गावाकडचं नाव चूर आहे. तर मग अशा प्रकारे चार प्रकारे तुम्ही नाव सांगू शकतायत. सायंटिफिक आणि इंग्रजी नावाची आणि स्थानिक नावाची गरज आहे. जिथे मराठी नाव आहे तिथे तुम्ही तुमची मदर टंग घेऊ शकता. अशा प्रकारे आपण नावं सांगू शकतोय. तर उद्यापासून आपण ते चालू करूया की प्रत्येक सापाला आपण चार प्रकारे कसं ओळखू शकताय ते. धन्यवाद.